नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज रात्री मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. तर मित्रांनो, बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा 14 जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह आज रात्री तुम्हाला जे आहेत गारपीट, त्याचबरोबर वादळी वाऱ्यासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस या जिल्ह्यामध्ये सर्वदूर असेल, म्हणजेच प्रत्येक खेडेगावामध्ये तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, त्याचबरोबर धाराशिव, बीड, सोलापूर, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, त्याचबरोबर नंदुरबार, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी तुम्हाला गारपीट, त्याचबरोबर तुरळक ठिकाणी तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.